माझ्यावरती अन्याय झालेला आहे मुलीसमोर त्यांनी गोळ्या झाल्यात माझ्या पतीवरती माझ्यावरती खूप मोठा अन्याय झालाय त्याला मला न्याय मिळालाच पाहिजे त्यांना लवकरच लवकर पोलिसांनी काय असं योग्य निर्णय घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे दोन दिवसात त्यांना अटक झालीच पाहिजे काय झालं होतं काय घडलं होतं काय नाही त्यांनी आम्हाला स्वतःहून पैसे नेला बोलवले होते आम्ही स्वतः गेलो होते त्यांचा व्यवहार मीठ झाला होता आम्ही गाडीकडे जाईपर्यंत तोपर्यंत त्यांनी पाठीमाग नेऊन डायरेक्ट सरांच्यावरती वरती पिस्तर कोळी घातली ते पण माझ्या नऊ माझ्या समोर त्यांनी आज घटना केली माझ्या समोर माझ्या नऊ महिन्याच्या पोरी समोर त्याच्यामुळे आयुष्य कसं करायचं नाही भेटणार पाहिजे मला अज़ित। आओ चलो चलो चलो